शनिवार दिनांक 9/3/2024 रोजी वशेणी, तालुका उरण येथे जागतिक महिला दिनाचे औचित्य साधून ऑल कार्गो टर्मिनल्स लिमिटेड व ग्रामपंचायत वशेणी यांच्या संयुक्त विद्यमाने महिला भगिनींचा मार्गदर्शन मेळावा, व्याख्यान व नेत्रचिकित्सा शिबिर संपन्न झाला. या मेळाव्यास महिलांची उपस्थिती उत्साहपूर्ण व खूप मोठ्या प्रमाणावर होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सरपंच अनामिका हितेंद्र म्हात्रे यांनी केले, तर कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून ऑल कार्गोच्या निहारिका पटनायक मॅडम उपस्थित होत्या. यावेळी स्त्रियांच्या आरोग्यविषयक समस्या या विषयावर स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर मैथिली गाडगील यांनी मार्गदर्शन करताना मासिक पाळी व कर्करोग या विषयावर सखोल माहिती सांगितली. ॲडव्होकेट प्रतिभा पाटील यांनी कौटुंबिक वाद व महिला ग्राहक तक्रार याविषयी मौल्यवान व्याख्यान दिले. तदनंतर डॉक्टर निकिता भोसले यांनी डोळ्याच्या विविध समस्या या विषयावर महत्त्वपूर्ण माहिती दिली. शेवटी उपस्थित सर्व महिला भगिनींना एक फुलझाड व खाऊ पॅकेट देण्यात आले. या कार्यक्रमासाठी ऑल कार्गो टर्मिनल तर्फे कविता अंतिम पाटील आणि त्यांच्या सहकारी कर्मचारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. यावेळी वशेणी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच कुमारी ज्योत्स्ना पाटील, ग्रामपंचायत सदस्य गणेश म्हात्रे, जयंत म्हात्रे, संग्राम पाटील, सुनील ठाकूर, शेवंती पाटील, प्रजा गावंड आदी मान्यवर उपस्थित होते. शेवटी सरपंच अनामिका म्हात्रे यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममताबादे, उरण. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.